संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर येसूबाई यांचं नेमकं काय झालं? महाराणी येसूबाई. श्री सखी रागिनी जयती महाराणी येसूबाई छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर तब्बल एकोणतीस वर्ष शत्रूच्या कैदेत होत्या. महाराणी येसूबाई छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर फक्त आणि फक्त नऊ वर्षाचा संसार, तेही स्वराज्याचे दुसरे छत्रपती सिंहाचा छावा संभाजी महाराजाबरोबर पती जिवंत असताना देखील त्यांना विधवा होऊन जगावे लागले होते. होय, छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेतून सुटले तेव्हा त्यांनी वाटेत छोट्या शंभूंना लपवून अफवा पसरवली होती की संभाजी महाराजांचा काळ आला आहे, त्यामुळे संभाजी महाराज स्वराज्यात परत येईपर्यंत त्यांना विधवा म्हणूनच जगावे लागेल. केवढी ही मनाची प्रगल्भता! अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने औरंगजेबाने अत्यंत क्रूर पद्धतीने ठार केले होते आणि येथूनच सुरुवात झाली होती येसूबाई यांच्या त्यागाला. आपल्या पतीच्या मरणाचे आभाळाएवढे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची घडी बसवायला सुरुवात केली होती. त्या काळाच्या राजेशाहीनुसार संभाजी महाराजांनंतर त्यांचा मुलगा शाहू हा गादीवर बसायला हवा होता. गादीवरती बसायला हवा होता. जर येसूबाईंनी आग्रह केला असता तर त्यांचा राज्याभिषेक सुद्धा झाला असता. पण जर स्वराज्य टिकवायचे असेल तर बघा पण जर स्वराज्य टिकवायचे असेल तर छत्रपती संभाजी महाराजांचे चुलत बंधू राजा राम महाराज यांनाच गादीवर बसवले. पुत्रप्रेम बाजूला सारून त्यांनी दूरदृष्टिकोन दाखवला होता आणि त्यांच्या वतीने येसूबाई स्वराज्य हिताचे निर्णय घेऊ लागल्या होत्या. पण त्यांच्या त्यागाला खरी सुरुवात होते तर इथूनच. संभाजी महाराजांना ठार केल्यानंतर औरंगजेबाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. त्यानंतर औरंगजेबाने रायगडाला वेढा घातला होता. त्यानंतर येसूबाईंनी राजाराम महाराजांना पटवून दिले की कोणाला तर राजाराम महाराजांना येसूबाईंनी पटवून दिले की स्वराज्याला तुमची खूप गरज आहे, त्यामुळे तुम्ही रायगडातून निसटून जिंजीच्या किल्ल्यात तळ टोकावा व संपूर्ण राजधानीची जिजी जिंजीला हलवावी, त्यामुळे तुम्हाला स्वराज्याचा राज्यकारभार नीट सांभाळता येईल. अशा प्रकारे येसूबाई स्वतः शत्रूशी दोन हात करायला पुढे सरसावल्या होत्या.
स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी बघा स्वराज्य अबाधित ठेवण्यासाठी त्या तोफेच्या तोंडी जायला सुद्धा तयार झाल्या होत्या. पण आपल्या मातेसमान वहिनीला आणि छोट्या शंभूंना एकटं ठेवून निघून जाणे काही राजारामांना पटेना गेलं होतं. पण येसुबाईंनी त्यास पटवून दिले होते. राजाने नात्यापेक्षा कर्तव्याला अधिक महत्त्व दिले पाहिजे तरच राज्य चालेल. अखेर जड अंतःकरणाने राजारामांनी रायगड सोडला आणि सुरू झाली महाराणी येसुबाईंची सत्व परीक्षा. बघा, तेथूनच महाराणी येसुबाईंची सत्व परीक्षा चालू झाली होती. राजाराम महाराज रायगडातून निसटल्यानंतर येसुबाई तब्बल आठ महिने औरंगजेबाच्या सैन्याशी लढत होत्या. पण औरंगजेबाने दगडफटका करून रायगडावरील भगवे निशाण उतरवले व येसुबाईंना व छोट्या शाहूंना कैद करून घेतले होते. महाराजांची शिकवणच होती, प्रसंगी शत्रूला गड किल्ले द्यावेत प्रसंगी शत्रूला गड किल्ले द्यावेत पण स्वराज्य अबाधित ठेवावे. त्यामुळे येसुबाई व शाहूंना त्यांची ऐन उमेदीची एकोणतीस वर्ष औरंगजेबाच्या छावणीत व्यतीत करावी लागली होती. एकोणतीस वर्षांमधील सतरा वर्ष त्या महाराष्ट्रातच औरंगजेबाच्या नजरकैदेत होत्या. पुढे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्यांची रवानगी दिल्लीला करण्यात आली होती. त्यांची रवानगी दिल्लीला करण्यात आली होती आणि त्यानंतरची बारा वर्ष परमुलुखात वनवास सहन करावा लागला होता येसुबाईंना. सोळाशे नव्वद ते सतराशे एकोणीस अशी तब्बल एकोणतीस वर्ष त्यांना वनवास भोगावा लागला. खाणे, पिणे, रीतिरिवाज सगळं काही अनाकलनीय कशा राहिल्या असतील याचा विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो. छत्रपती संभाजी महाराजांबरोबर चाळीस दिवस अन्याय करणाऱ्या औरंगजेब येसुबाईशी कसा वागला असेल याची कल्पनाही करवत नाही. महाराष्ट्रामध्ये सतरा वर्ष मुलगा शाहू जवळ तरी होता, पण दिल्लीला गेल्यानंतर बारा वर्ष जाणीवपूर्वक त्याची ताटातूट करण्यात आली होती. अशा परिस्थितीत त्या कशा राहिल्या असतील? अशा वेळी फक्त त्यांच्या असीम त्यागाची कल्पना करणंच आपल्या हाती उरतं.
त्यांच्या त्यागाची कल्पना करणंच आपल्या हाती उरतं. त्यांचे दुःख, त्यांचे त्याग, त्यांच्या वेदना, त्यांचे संघर्ष याची कल्पनासुद्धा आपण अनुभवू शकत नाहीत. वीर योद्धे संताजी, धनाजी यांनासुद्धा त्यांना सोडवणं का जमलं नसेल? याचं उत्तर फक्त इतिहासालाच माहीत असेल. त्यानंतर शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांच्या मदतीने दक्षिणेतील मुघल सरदार सय्यद हुसेन अली याला लष्करी मदत पाठवली होती. लष्करी मदत पाठवली होती. सय्यद हुसेन अलीबरोबर बाळाजी विश्वनाथ आणि शाहू यांनी केलेल्या तहाबरोबर दिल्लीचा बादशहा फारुख शेखला पदच्युत केल्यानंतर महाराणी येसुबाईची मोघलाच्या कैदेतून सुटका करण्यात आली होती आणि अखेर चार जुलै सतराशे एकोणीस रोजी मराठ्यांची त्यावेळची राजधानी असलेल्या साताऱ्यात पोहोचल्या आणि हा महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या इतिहासातील एक मंगल क्षण होता. पुढे त्यांच्या आग्रहामुळे इतिहासातील प्रसिद्ध असा मैत्रीचा वारणेचा तह झाला. पुढे सतराशे एकतीसच्या अखेरीस पुढे सतराशे एकतीसच्या अखेरीस महाराष्ट्राच्या महाराणी येसूबाई यांचं निधन झालं. बघा, माहिती कशी वाटली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, कमेंटमध्ये जय जिजाऊ जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.